मुसळधार पावसाचा पोस्ट कार्यालयाला फटका, शिळफाटा पोस्ट कार्यालयाच्या इमारतीला गळती, 5 दिवसांपासून वीज पुरवठा बंद. शिळफाटा येथील पोस्ट कार्यालयाच्या इमारतीवरील पत्रे फुटल्याने मुसळधार पावसाचा फटका कार्यालयाला बसला असून कार्यालयात पाणीच पाणी झाल्याने महत्त्वाची कागदपत्रे सांभाळणे जिकिरीचे बनले आहे. वीज पुरवठा खंडित असल्यामुळे मोबाईलच्या टॉर्चवर कर्मचारी काम करत आहेत. नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून दुसऱ्या कार्यालयात जाऊन काम करत असल्याचे पोस्ट मास्तर BL Narote यांनी सांगितले. शिळफाटा येथे मुख्य पोस्ट कार्यालय आहे. तालुक्याचे डाक या ठिकाणाहूनच वाटले जातात. त्यामुळे कार्यालयात मोठ्या प्रमाणात कागदपत्रांचा साठा असतो. या ठिकाणी पोस्ट मास्तरसह 17 कर्मचारी काम करतात. RD agent ग्राहकांची दररोज मोठी गर्दी असते. इमारतीवरील पत्रे फुटल्याने मुसळधार पावसामुळे पोस्ट कार्यालयात पाणीच पाणी झाले आहे. पावसाच्या पाण्यामुळे कार्यालयात दुर्गंधी पसरली असून कर्मचारी नाक मुठीत धरून काम करत आहेत. पाण्यामुळे कागदपत्रे, ट्रेझरीचे कपाट भिजण्याची शक्यता आहे. वीज पुरवठा खंडित असल्यामुळे अंधार आहे. कम्प्युटर बंद आहेत. त्यामुळे नागरिकांची आणि कर्मचाऱ्यांची गैरसोय झाली आहे.
केल्यामुळं बरंचसं पाणी भिंतीमार्फत झिरपतं आहे आणि त्याच्यामुळं लाईटीचा प्रॉब्लेम झाला आहे. सध्या 4-5 दिवस झाले पूर्णतः काम बंद आहे लाईट नसल्यामुळे आणि ते आम्ही डिपार्टमेंटला कळवलं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं आमच्या परीने आम्ही प्रयत्न करतो आहे की लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून दुसऱ्या ऑफिसला जाऊन काम करतो आहे. तर डिपार्टमेंट आता घेईल काहीतरी ॲक्शन, त्यानुसार मग पुढची कारवाई.
इमारतीचे पत्रे फुटल्यामुळे इमारत गळत असून वीज पुरवठा खंडित झाला आहे. संगणक बंद असल्यामुळे हाताने लिहून काम करत आहोत. नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून दुसऱ्या कार्यालयात जाऊन काम करत आहोत. याची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिली असून लवकरच मार्ग निघेल अशी अपेक्षा आहे, असे पोस्ट मास्तर BL Narote यांनी सांगितले. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.